आणि तो सत्संग जर सतत चालू असेल ना तर जीवाला कशाचीच काळजी नाही, कशाचीच काळजी नाहीये. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हरी जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर वस्तू प्राप्त आहे, पण त्याला साधन पाहिजे. तेने साधिती साधन,
तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन,
ओ तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन.
तुटती भवाचे बंधन, तुटती भवाचे बंधन,
तुटती भवाचे बंधन, तुटती भवाचे बंधन,
तुटती भवाचे बंधन, तुटती भवाचे बंधन,
तुटती भवाचे बंधन, तुटती भवाचे बंधन.
तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन,
ओ तेने साधती साधन, साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, साधन, तेने साधती साधन.
तेने साधिती साधन म्हणजे तुम्ही ज्यांना शरण गेलात ते तुम्हाला साधन देतील. कारण तुम्हाला देव सापडायचा आहे ना, मग त्याच्यासाठी तुम्हाला साधन पाहिजे. आणि ते साधन म्हणजे भगवंताचं नाम. भगवंताचं नाम हे साधन देतात आणि ते साधन दिल्यानंतर त्याची साधना करायची आहे. ते साधन मिळाल्यावर त्याची साधना करायची आहे आणि त्याची साधना केल्यानंतर त्या साध्यापर्यंत आपण पोहोचणार. साध्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी गाडीची गरज होती. गाडीने आम्हाला इथपर्यंत आणलं म्हणजे गाडी हे साधन आहे आणि आम्ही त्या इप्सित साध्यापर्यंत येऊन पोहोचलो. तसं आपल्याला त्या साध्यापर्यंत जाऊन पोहोचण्यासाठी ते साधन वापरायचे, शेवटच्या क्षणापर्यंत वापरायचे, मध्ये सोडून देऊन चालणार नाही. आणि म्हणून ते साधन जे मिळालेलं आहे ते संतांशिवाय मिळत नाही. संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेदांना सुद्धा तो सापडला नाही. चौवेदी जाण षडशास्त्री कारण 18 पुराण हरीशी गाथा.
हरीची गाती.
सगळेजण वर्णन करून करून थकले, परंतु त्यांना देवाचा मागमूस लागला नाही. परंतु तो सापडला कोणाला? संतांना. आणि म्हणून तुम्हाला जर पाहिजे असेल तर संतांची शरणागती करा. संतांची शरणागती केल्यानंतर निश्चितच तुम्हाला ते साधन देतील आणि त्या साध्यापर्यंत नेऊन पोहोचवतील. आणि म्हणून ज्यांच्या कृपेने आपण त्या भगवंतापर्यंत जाऊन पोहोचतो त्यांना संत म्हणतात आणि जिथपर्यंत पोहोचतो त्याला देव म्हणतात. म्हणून आता आपण एक बार त्यांचं भजन.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 जय
जय जय जय जय जय जय जय विठोबा रखुमाई.
जय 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 जय
जय जय जय जय जय जय जय विठोबा रखुमाई.
जय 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 जय
गोपाल कुमाई,
विठोबा
आणि मग महाराज पुढे उत्तरार्धामध्ये सांगतात की एका जनार्दनी संत पूर्ण करतील मनोरथ, तेने साधिती साधन तुटतील भवाची बंधन. आहे आईल तीरावरनं पहिलं तीराकडे जायचं आहे. सद्गुरू सारखा नावाडी आणि नामरूपी नौका पाहिजे आणि ती जर भक्कम असेल तर निश्चित आपण पहिलं तीरावरती पोचल्याशिवाय राहणार नाही. पण जर का त्या नावेला छिद्र पडलेलं असेल तर समजून घ्यायचं पाणी आत शिरल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा छिद्र पडलेल्या नावेत बसायचा प्रयत्न करू नका, काही उपयोग होणार नाही. हाय ती नाव सुद्धा बुडून जाईल.